सुंदर माझं गाव श्री क्षेत्र तांभेरे. संत हरिभक्तपरायण संत लक्ष्मण महाराज मुसमाडे यांच्या प्रेरणेने व यांच्या कृपाआशीर्वादाने संत तुकाराम महाराज यांचा सप्ताह सासवड ह्या ठिकाणी संत सोपान काका समाधी मंदिर ह्या ठिकाणी दिनांक 25 या तारखेला सप्ताहाची पारायण तसेच हरिभक्तपरायण दत्तात्रय महाराज मुसमाडे, संजय महाराज शेटे यांच्या प्रेरणेने पारायण व संजय महाराज शेटे यांचे काल्याचे कीर्तन तसेच संगीतमय कथा ह्या ठिकाणी कथेचं नियोजन होत असून पारायण 5 दिवसाचे पारायण ह्या ठिकाणी होत आहे आणि पारायणाला काल पंचपदीने सुरुवात झाली असून ह्या ठिकाणी पारायण अखंड हरिनाम पारायण तसेच ह्या ठिकाणी सर्व पोथी वाचन, ग्रंथपूजा सर्व सप्ताहाचे अतिशय चांगल्या प्रकारे ह्या ठिकाणी नियोजन होत असून आपण आता हे दृश्य मी तुम्हाला ह्या सोपान काका मंदिराचे दाखवत आहात. हे आहे सोपान काका मंदिर. या ठिकाणी ज्ञानेश्वर माऊली, सोपान काका, मुक्ताई हे जे 4 भावंड होते यापैकी हे सोपान काका यांचे ह्या ठिकाणी मंदिर आपण पाहतात. हे सोपान काका मंदिर. ह्या ठिकाणी सोपान काकांनी हे जे चिंचीचं झाड आहे ह्या चिंचीच्या झाडाखालून त्यांनी प्रवेश केला आणि त्यांचे जे समाधी मंदिर आहे या मंदिराच्या ठिकाणी त्यांनी समाधी घेतलेली आहे. आपण हे पाहतात. आता ह्या ठिकाणी ग्रंथवाचन, ज्ञानेश्वरी पारायण ग्रंथवाचन चालू झालेले आहे. हे मंदिराच्या उजव्या बाजूला दत्तात्रय महाराजांची मूर्ती आहे आणि हे ज्ञानेश्वर माऊली सोपान काका यांचे चित्र रेखाटलेले आहे. आपण हे पाहतात. आणि आता ह्या ठिकाणी संत हरिभक्तपरायण लक्ष्मण महाराज मुसमाडे यांचे हे ठिकाणी पारायण पूजा मांडलेली आहे. मी हे आपले हरिभक्तपरायण विनेकरी ह्या ठिकाणी अखंड पहारा देत आहात.
वरला वरला फोटो काढा.
वरती आता सोपान देवाचा फोटो आहे.
वरती का?
नाही, इथनं दिसतोय.
इथून ह्यो का?
तो ना वर.
हा यो. तर इथे मंदिराचं जे सागवानी जो वाडा आहे, या सागवानी मंदिराचं जे छत आहे, या छतावरती थोडंसं छताला अंधार असल्यामुळे हे रेखाटलेलं जे सोपान काकांचं चित्र आहे हे आपण पाहत आहात. आणि सोपान काकांनी जो प्रवेश केला तो म्हणजे ह्या चिंचेच्या झाडामधून हा त्यांचा प्रवेश झालेला आहे. तर आपण जे आता हे जे वट्टा आहे ह्या ठिकाणी हे जे चारी भावंड आपण पाहतात, मुक्ताई, ज्ञानेश्वर माऊली, सोपान काका हे चारी भावंड आहेत, आपण ते पाहतात. ह्या ठिकाणी हे चारी भावंड. तर हे जे भोक्सं दिसतंय म्हणजे याचा अर्थ हे चिंचीचं जे झाड आहे, हे चिंचीचं झाड, हे जे बॉक्स आहे ते ह्या मूर्तीला पण आहे. आणि या द्वार, याला दरवाजा म्हणतात, द्वार. ह्या द्वारमधून जो प्रवेश केला सोपान काकांनी तो प्रवेश ह्या ठिकाणाहून केला. हे प्रवेशद्वार आपण पाहत आहात. आणि ह्या ठिकाणी सोपान काकांच्या प्रवेश होण्याच्या ह्या ठिकाणी पादुका मांडलेल्या आहात. आपण हे दृश्य पाहत आहात. ह्या झाडालाच मुळातच गणपतीची मूर्ती ही झाडालाच ह्या ठिकाणी जागृत निर्माण झालेली आहे. आपण हे पाहतात. हे पहा. आणि
हो, गणपती समोर.
हा इकडून चौबाजूनी ह्या ज्या आहेत ह्या मूर्ती ह्या चिंचेच्या झाडालाच ओरिजिनल भगवंताच्या रूपामध्ये त्या साक्षात पांडुरंगाचा अवतार या ठिकाणी झालेला आहे. आता मी तुम्हाला सोपान काकांची समाधी मंदिराची मूर्ती मी दाखवत आहात. या ठिकाणी ही जी मूर्ती आहे ही आपण पाहत आहात. ही हनुमंतरायांची मूर्ती आहे. आणि ह्या ठिकाणी उजव्या हाताला प्रभू रामचंद्रजी ह्या मूर्तीच्या स्वरूपामध्ये ह्या ठिकाणी सोपान काकाच्या मंदिरामध्ये विराजमान झालेले आहात.
आणि ह्या ठिकाणी ह्या डाव्या हाताला पांडुरंग साक्षात विठ्ठल रुक्माई ह्या ठिकाणी वास्तव्य करत आहात. आपण हे दृश्य बघत आहात. आणि आता मी तुम्हाला सोपान काका यांची समाधी ज्या ठिकाणी आहे ती मी तुम्हाला दाखवत आहात. सुंदर माझं गाव श्री क्षेत्र तांभेरे, वसंत गागरे. ही पहा, ही सोपान काका समाधी मंदिर ह्या ठिकाणी समाधी घेतलेली आहे आणि ह्या समाधी मंदिरावरती ही सोपान काकाची मूर्ती आहे. अतिशय छान अशी मूर्ती आहे. आणि त्यांच्या लगत पाठीमागे ही कृष्णाची मूर्ती आपण पाहतात. ही कृष्ण मूर्ती, हे राधा कृष्ण. आणि हे जे आता इथून तुम्हाला दिसत आहे पाठीमागं, तर ह्या बोगदा दिसतो याच्या आता मी पश्चिमेकडे तोंड करून उभा राहिलेलो आहे आणि उजव्या हाताला चिंचीचं झाड आहे. त्या चिंचीच्या झाडाखालून त्यांनी प्रवेश केला आणि तो प्रवेश करून ते ह्या ठिकाणी या समाधीचं जे स्थान आहे ह्या ठिकाणी त्यांनी समाधी घेतलेली आहे. असा हा 1918 सालापासूनचा हा उल्लेख ज्याप्रमाणे आपल्याला ग्रंथामध्ये उल्लेख आहे त्याप्रमाणे ह्या ठिकाणी आहे. 1918 साली या ठिकाणी जो उल्लेख ग्रंथामध्ये दिलेला आहे ते या ठिकाणी अगदी साक्षांत आहे. आणि आता हे दत्त मंदिर ह्या ठिकाणी आपण पाहतात, दत्तमूर्ती. आमचे हरिभक्तपरायण वैकुंठवासी लक्ष्मण महाराज मुसमाडे यांच्या प्रेरणेने, यांच्या कृपा आशीर्वादाने साकार झालेला फिरता सप्ताह या ठिकाणी नियोजन होत आहे. आलो एक 5 मिनिटात. तर आपण हे जे पाहतात हे मुक्ताई मंदिर, ह्या आदिशक्ती मुक्ताबाई, हे चारी भावंडांची ही लहानी बहीण आदिशक्ती मुक्ताबाई, ही मुक्ताबाईंची मूर्ती, हे मुक्ताबाई मंदिर आहे. आणि आता आपण चाललो आहात पारायणाच्या ठिकाणी. तर मी तुम्हाला दाखवलं आहे, अजून एक दाखवतोय तुम्हाला, तर ते म्हणजे महादेव मंदिर. ते मंदिर मी तुम्हाला दाखवतो आहे.
ह्या ठिकाणी तुळशी वृंदावन आहे. आता मी प्रदक्षिणा घालत आहे. आणि आता हे नागेश्वर मंदिर आपण पाहतात. 1918 सालाचा जो ग्रंथामध्ये उल्लेख आहे त्याप्रमाणे हे नागेश्वर मंदिर, संत सोपान काका मंदिर, संत मुक्ताबाई मंदिर, श्री दत्त मंदिर आणि हे श्री नागेश्वर मंदिर. सुंदर माझं गाव श्री क्षेत्र तांभेरे, वसंत गागरे. आता मी या नागेश्वर मंदिरामध्ये आलेलो आहात आणि तुम्ही हे नागेश्वर मंदिर बघा. ही नागेश्वर मंदिराची ही प्राणप्रतिष्ठा मंदिर ह्या ठिकाणी आहे. सर्व काही जे ग्रंथामध्ये जे काही लिहिलेलं आहे ते ह्या ठिकाणी तुम्हाला पाहावयास मिळत आहे. हे सर्व भिंतीवरती हे सर्व 18 साली जो उल्लेख आहे त्या पद्धतीनं हे नागेश्वरी मंदिरामध्ये सुद्धा हे सर्व काही आजही आपल्याला बघायस मिळत आहे. आता मी तुम्हास हे बाहेरील दृश्य थोडं दाखवतो आहे. हे जे बाहेरील दृश्य आहे हे गाव आहे आणि ह्या नदी तीरावरती हे सोपान काकांची मंदिर ह्या ठिकाणी वसलेलं आहे. आणि ही जी भरभरून वाहती ही करा नदी आहे. ह्या नदीला आज पाणी वाढलेलं आहे, भरपूर असं पाणी वाढलेलं आहे. 2 दिवसापुरती पूर्वी पाणी नव्हतं आणि आज भरपूर असं पाणी वाढलेलं आहे. आणि सर्व वारकऱ्यांनी ह्या करा नदीमध्ये स्नान केलं आहे आणि अतिशय स्वच्छ आणि गोड पाणी ह्या नदीचं आहे. ह्या नदीचं पावित्र्य म्हणजे जेजुरीचा खंडेराय ह्या ठिकाणी ही करा नदी गेलेली आहे आणि ही जी करा नदी आहे ही खंडेरायाच्या ठिकाणी ही करा नदी आहे आणि ही सोपान काकाच्या मंदिरापासून जाते. आता हे पारायण ही सोपान काकांची पालखी ह्या ठिकाणी हा त्यांचा जन्माचा पाळणा.
आता हे पहा हनुमान मंदिर. ह्यो जे आहे हा भीमरूपी मारुती आहे आणि सर्व काही भीमरूपी मारुती स्तोत्र या ठिकाणी आहे. आता या ठिकाणी पारायण चालू आहे आणि कालपासून पारायणाला प्रारंभ झालेला आहे. या आमच्या ताई गागरे ताई या ठिकाणी पारायण करत आहात आणि ह्या कालपासून पारायणास बसलेल्या आहेत.
स्वागत तो परम पुरुष झाले शरीर देखणे बोले.
आता हे ग्रंथ वाचन झाल्यानंतर ह्या ठिकाणी पोटभर नाश्ता होणार आहे. नुसतं म्हणायला नाश्ता आहे, परंतु भजे, मिरच्या, मस्त पावडे, पोटभर नाश्ता आहे. म्हणजे जेवणच करतात असं ह्यो नाश्ता आहे. ह्या आमच्या बहिणींनी अतिशय छान पद्धतीस बटाट्याची चटणी, वडे, हे पहा हे वडे, कोथिंबीर. ह्या आमच्या बहिणींनी मिरच्या तळल्या आहेत, मस्त वड्या संग मिरच्याचा ताव मारणार आहेत सगळे वारकरी आमचे. ह्या आमच्या गागरे ताई, आमच्या बहिणी सगळ्या. ह्या बा हे स्वतः ह्या बा जे हात दिसते ना हे बेसन पिठाने भरलेले, हे स्वतः चांगले काम करत आहेत.
दाखवू राहिले काय घरी का?
हे सगळ्या बहिणी बघा कशी काही बटाट्याची चटणी भरतायत.
हे आमचे मेवणे कैलास पवार यांना क्वालिटी कशी काय सक्सेस झाली काय माहिती. यांच्या हाताचा सगळं स्वयंपाक असं चविष्ट होतोय ना. हे म्हणे नाश्ता आहेत, परंतु आता हे नाश्ता नाही, पोटभर जेवणच होणार आहे. असे असे मस्तपैकी वडे बिडे, मस्त पाव वडे मस्त चापून चुपून खाणार आहेत सगळे वारकरी. आता आता नैवेद्य मग. हा या बाय आमच्या बहिणी, या बाय बा. हे काय पार खाऊन पार पुरी पडत आहे, पूर्ण उरत आहे, कुठलंच कमी पडत नाहीये. अहो गर्दी कमी असू द्या पण दर्दी चांगली आहे.
ही मंडळी, या मंडळीचा काढा, मा काढा.
हा हा, तुम्ही इथं बसा मग दोघं पण आहे ना. ह्या बा
व्हिडिओ बंद करा ना दोन.
ऐका ना, आता हे दोन्ही जोडपं बघा.
तुमचा व्हिडिओ बनवता ना तुम्ही, चुकीचं आहे, असे नाही बनवायचे व्हिडिओ.
चालतंय. हे आमचे जावई, इकडून अंधार पडतोय असे. हां, हे आमचे जावई शेलार भाचे जावई आहेत आणि ते अतिशय चांगल्या पद्धतीत ते काम करतायत. कुठला भाजीपाला कमी पडला त्यांना म्हणायचीच गरज येत नाही, ते माझा हात धरून ओढून येतात. चला आपण मिरच्या घेऊन येऊ, वांगे घेऊन येऊ, बटाटे घेऊन येऊ. फार काय नाही, ते सगळं आईबापच नाही आणती फक्त, नाही तर सगळं आणि त्यात पाहिजे ते मिळतं, पण ते नाही आईबापच मला आणून दिले तर लय भारी काम होईल या ठिकाणी. असे तुम्ही थोडी इकडं खेटून बसा ना, मांडीला मांडी द्या ना. चला बघा इकडं. ओके. रामकृष्ण हरी. हरिभक्त परायण आमचे दत्तात्रय महाराज मुसमाडे, आमचे हरिभक्त परायण शेटे महाराज अतिशय चांगल्या प्रकारे संगीतमय कथा करतात आणि ते सर्व काही म्हणजे अभ्यास त्यांचा चांगला आहे. हे मी त्यांच्या संग ज्यावेळेस संतांच्या रूपामध्ये मी गेलो त्यावेळेस मला ते कळलं. मूर्त आधी दिसली मला काहीतरी, म्हणजे मी म्हणलं आहेत बा आपल्या बरोबरचे चालणारे, पण त्यांचा जो अभ्यास आहे तो मला कळला नव्हता. त्यांच्या वाचनातून मला जो अभ्यास कळला, मागच्या चॅनलला तुम्हाला मी सर्व काही दृश्य दाखवलेलं आहे. तर ते Vasant Gagareतांभेरे म्हणून तुम्ही जे चॅनल पाहता त्या चॅनलवरती तांभेरेमध्ये जी कथा झाली होती संत तुकाराम महाराजांची कथा, ती संगीतमय कथा या आमचे संजय महाराज शेटे यांच्या मुखातून जी कथा झाली त्या कथेला तांभेरेने सर्व प्रतिसाद दिला. आणि आमचे हरिभक्तपरायण दत्तात्रय महाराज मुसमाडे यांचे वडील हे धार्मिक होते, त्यांना कोणी ज्ञान दिलं नाही. ते भजनामधून ते वारकरी संप्रदायामध्ये लोकांना म्हणजे त्यांनी ज्ञान दिलं, कीर्तन भजन. आणि हे जे महाराज पाहत आहे ना, हे महाराज एकदम म्हणजे हेवी मुलगा आहे, याच्यापेक्षा लहान होते तेव्हा ते पेटीजवळ त्यांना घेऊन बसायचे. आणि आज ते पेटी वाद्याच्या कामाला कुठलाही महाराज त्यांचा हात धरू शकत नाही, इतकं त्यांना ज्ञान प्राप्त झालं. ही हरिभक्त परायण म्हणजे त्यांचे वडील वैकुंठवासी लक्ष्मण महाराज मुसमाडे यांच्या अतिशय गोड वाणीतून शब्दातून त्यांना ती ज्ञानप्राप्ती झाली. नुसतं पेटीजवळ बसून बसून आज त्यांचा सूर जर पेटीचा ऐकला तर हा सूर ऑल महाराष्ट्रामध्ये ते जे बोल आहेत ते कोणाच्या मुखातून ऐकायला मिळणार नाही. असे त्यांचे जे बोट आहेत ते बोल बोलत आहेत, इतके भारी बोल ऐकायला येतात. आपण पाहतात संजय महाराज शेटे. रामकृष्ण हरी.
हॅलो.